तब्बल पाचशे वर्षानंतर तमाम हिंदुस्थानाचे स्वप्न पूर्ण होत आहे. अयोध्येत प्रभू श्री रामचंद्रांची प्रतिष्ठापना होत आहे. पाचशे वर्ष हिंदुस्थानात प्रभू श्री रामचंद्राची प्रतिष्ठापना करण्यासाठी संघर्ष करावा लागला. हा संघर्ष हे प्रयत्न या पिढीला कळावे यासाठी माननीय आमदार गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी गेल्या काही दिवसात शहरातील एक लाख पेक्षा जास्त रामभक्तांपर्यंत श्रीराम यात्रा नेली आहे.
भारत देशामध्ये पाचशे वर्षापासून श्रीरामाचं मंदिर व्हावं ही सगळ्या जनतेची इच्छा होती, पण दोन हजार चौदामध्ये देशाचे लाडके पंतप्रधान मोदीजी आल्यावर त्यांनी सर्व भारतीयांचं जे स्वप्न होतं की भारतामध्ये राम मंदिर झालं पाहिजे, त्यामध्ये लक्ष घातलं. कोर्ट कचेरी असेल, जे काय असेल त्याच्यामध्ये लक्ष घालून दोन हजार वीसमध्ये राम मंदिरचं काम सुरुवात झालं आणि जानेवारी बावीस तारखेला दोन हजार चोवीसमध्ये माननीय मोदीजींच्या हस्ते अयोध्येमध्ये राम मंदिराचं, रामलालाचं आगमन होणार आहे आणि राम मंदिराचं दर्शन सुरू होणार आहे. आणि त्यानिमित्तच म्हणून आम आम्ही मागच्या अठरा दिवसापासून प्रत्येक वॉर्डामध्ये जे लेझर शोच्या माध्यमातून सर्वांना राम मंदिराबद्दल माहिती देत होतो आणि कार्यक्रम जो आहे आमचा आता उद्या आम्ही एकशे आठ कुंड जसं अयोध्येमध्ये होम हवन होणार आहे त्याच पद्धतीने इकडे पण आम्ही होम हवन करतो आहे आणि एकशे आठ कुंडवर जवळजवळ चार लोक प्रत्येक कुंडवर या पद्धतीमध्ये चारशे बत्तीस लोक उद्या हवनमध्ये बसणार आहेत आणि त्या माध्यमातून हवन पूजा करून रामलालांचं आगमन आम्ही अतिशय उत्साहात आणि त्याचं स्वागत करतो आहे. त्याच पद्धतीने बावीस तारखेला आमच्या मतदारसंघातील जवळजवळ तीस मंदिरामध्ये आम्ही रामलालाची मूर्ती आम्ही तिकडे स्थापित करत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी लेझर आपला एल ई डी स्क्रीन लावून जो कार्यक्रम जो अयोध्येत होणार आहे तो लाईव्ह सगळ्यांना तिकडे बघता येणार आहे आणि त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावा हीच या ठिकाणी मी उद्याच्या होम हवनमध्ये राजीव गांधी नगर एन फाईव्ह या मैदानात सगळ्यांनी सहभागी व्हावं, दर्शन घ्यावं आणि बावीस तारखेला आपल्या आपल्या भागातील ज्या ज्या मंदिरामध्ये सगळीकडे आज जे मंदिरात रामलालाचं पूजन होणार आहे आणि एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून आपल्याला सगळा लाईव्ह तीन तासाचा पूर्ण कार्यक्रम बघता येणार आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हावा ही सर्व नागरिकांना मी विनंती करतो. आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या सर्व नागरिकांना आज रामलालाच्या आगमनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
पण राम मंदिर सोहळ्याच्या निमंत्रणावरून मध्यंतरीच्या काळामध्ये जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्याकडे कसं बघता?
मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा, जे खरे भक्त आहेत त्यांना सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. ज्यांनी कधी राम मंदिराच्या विरुद्ध बोललं असेल त्यांना आमंत्रण मिळालेलं नाही आहे. ते त्यांनी स्वतःचं आत्मपरीक्षण करावं की आपल्याला का मिळालं नाही. ज्यांनी राम मंदिराला विरोध केला त्या लोकांना आमंत्रण दिलेलं नाही.
खरं तर खूप मोठा जल्लोष हा संपूर्ण देशामध्ये होतोय. आज शहरामध्ये सुद्धा अशी तयारी केली जाते. पोलीस प्रशासनाशी काही तुमची बातचीत झालेली आहे? कारण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न.
कुठल्याही कायदा आणि सुव्यवस्थेमध्ये अडचण येणार नाही. आम्ही अतिशय शांतपणे हा जल्लोष करणार आहोत आणि सर्व नागरिक यामध्ये स्वतःहून उत्स्फूर्त म्हणून सगळे काम ह्याच्यामध्ये उत्साहित. घरात दिवाळी साजरी करतात त्या पद्धतीने आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. घरी दिवे लावणार आहोत, आकाशकंदील लावणार आहोत, लायटिंग करणार आहोत, सर्व मंदिरावर लायटिंग होणार आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यथा येणार नाही. धन्यवाद. चलो.